हं.
राष्ट्रीय जे पे पेयजल योजना,
हां.
क्लर्कला फोन करा ना इथं मोर्चामध्ये.
तर त्यावेळेस वास्तविकरित्या हा आपल्या ऑफिसचा दोष आहे. जे इन्स्ट्रुमेंट बनवलं गेलं हे योग्य आणि चांगलं बनवलं गेलं नाही.
हां. हं. हां, ते त्यावेळेला तो पाईप त्यांनी तो हे
आमच्याकडे निरंतरच आहे,
किती
घ्यायला पाहिजे, ते बरोबर आहे.
आमच्याकडे निरंतरच आहे.
हां, मग जर ती योजना व्यवस्थित सुरळीत चालू नसेल होत, वेळोवेळी जर त्याचे पाईप फुटत असतील, आता मी ह्या गोष्टीचा पाठपुरावा मी पण करत आलेला आहोत, तुमच्याशी संघर्ष मी सतत ह्या गोष्टीसाठी केलेला आहे पोरपाड्यासाठी.
हां, बरोबर आहे. हो.
आपण त्याच्यावर वेळोवेळी लक्ष काही वेळेस दिला आणि ती योजना चालू करण्याचा प्रयत्न पण केला, पण त्याच्यातून आपण निष्फळ झालेला आहोत. ज्या मोटरी टाकलेल्या आहेत ह्या जास्ती पॉवरच्या आहेत, त्याचे जे पाईप आहेत हे कमी पॉवरचे आहेत.
प्रेशर.
प्रेशर सोडला तर ते पाईप फटाफट फुटून जातात. याच्यात ह्या बायांचा किंवा ह्या ग्रामस्थांचा काही दोष नाही, हा दोष आपला आपला दोष आहे.
नाही, ते त्यांचा दोषचा विषयच नाही, ते त्यांना झळ लागते ते हे करणार.
असं असल्यानंतर मग परत सांगतो आपण लाईटवरती चालू करू. एखाद्या योजना जर ऐंशी नव्वद लाखाची असेल, त्याचं इन्स्ट्रुमेंटच सोलरचं बनलेलं असेल आणि ती योजना कुठेतरी ठेकेदाराला वाचवायला सुरळीत करावी म्हणून लाईटीवरती ती चालू करायची, मग त्याचा उपयोग काय?
नाही नाही ते
ऐकून घ्या पहिलं माझा ऐका. ती योजना जर आपण प्लॅनच सोलरचा ब केलेला होता, ती सोलरवरती जर चालू होत नसेल, त्याचं पाणी आम्हाला आमच्या ग्रामस्थांना मिळत नसेल आणि ते जर ठेकेदाराला वाचवायला कुठेतरी लाईटचं कनेक्शन देऊन ती योजना चालू करत असेल तर ते चुकीचं आहे.
हो.
मी ते हाणून पाडलं. आमच्या लोकांनी त्याचं पैसे का भरावे, त्या मीटरचे पैसे का भरावे? एका बाजूने खर्च तुम्ही सोलरचा टाकता, एका बाजूने लाईटीचा बिल आमच्या लोकांनी भरायचं, हे आम्हाला मान्य नसल्या कारणामुळे आम्ही ते हँडवर्क केलं नाही, म्हणजे घेतलं नाही आम्ही ते. ती योजना सुरळीत चालूच झाली नाही.
थोडं बिझी आहे, बिझी आहे मी थोडं.
बायांचं म्हणणं आहे का आता किरकोळ स्वरूपात जो खर्च आहे तो कुठे तुम्ही ॲड करावा आणि ती योजना सुरळीत चालू करून द्यावी. ह्याशिवाय जी पेयजल योजना आहे, एक टाकी त्याची परिपूर्ण झालेली आहे, एक टाकी जी जुनी आहे त्याच्यावरूनच तुम्ही देऊन राहिलेले आहात. जर ती टाकी पूर्ण गेलेली आहे, ती पूर्ण झालेली आहे टाकी, मग त्याच्याकडे जर दुसऱ्या योजना त्या ठे संबंधित ठेकेदाराने दुसऱ्या योजनांकडे लक्ष देण्यापेक्षा ही पूर्ण होत आलेली आहे, इकडे जर तात्काळ लक्ष दिलं तर ती योजना पूर्ण होऊन आणि ते पाणी ते पण पाणी मिळू शकतं. ती योजना आहे तुमची लाईटीची. लाईटीला आता थोडा तुम्ही सांगता दहा वीस दिवस चालू व्हायला टाईम लागेल, आम्ही ठीक आहे दहा दिवस आम्ही थांबू शकतो, आमचे लोक थांबतील.
तो मान्य करतो ना.
पण आताच्या घडीला ह्या बाया काय करतील? आताच्या घडीला तुम्ही सुरळीत करून द्या, जेणेकरून दोन ते तीन दिवसात गावामध्ये पाणी येईल. तो दोष आपलाच आहे. इन्स्ट्रुमेंट त्याचं व्यवस्थित बनलं गेलं नाही, त्याच्यामुळं ती योजना व्यवस्थित चालली गेली नाही. आत्ता त्या योजनेला कुठेतरी तुम्हाला ही सापडलेली आहे का, त्याच्यात ज्या क्लिप आहेत त्या खराब झालेल्या आहेत किंवा इतर काय दोष आहेत ते दोष तुम्ही शोधून काढलेले आहेत, तर ते तात्काळ तुम्ही करा आणि पाणी देऊन टाका दोन दिवसात. असं
कारण आताचा प्रश्न आहे ना, हा आज नाही सुटला तर उद्या अजून परत त्या पाच दिवसांनी परत येणार पाहिजे.
आताचा प्रश्न सुटला पाहिजे. जे तुमचं बाहेरचं आहे ते जाऊ दे, पण आता त्यांना दोन तीन दिवस पाणी भेटला पाहिजे.
मग हा आता पुढचा मोर्चा हंडा मोर्चा.
प्रशासनाची चुकी आहे ती महिलांनी हा अन्याय का सहन करावा? आपण खूप आपली चुकी असताना महिलांनी का ते भोगावं? महिलांनी काय, प्रशासनाने जर एस्टिमेट व्यवस्थित बनवली असतील तर आज जे प्रॉब्लेम क्रिएट होत आहेत पाईपचे वगैरे जास्त प्रेशर असल्यामुळे फुटतं हे हे कुठेतरी हा.
नाही नाही, तो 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 पाईपचा प्रॉब्लेम पण क्लिअर झाला ते जीआय टाकल्यानंतर. आता विषय आहे तो फक्त सोलर पॅनल, तो सोलरचा त्या कंट्रोल पॅनलचा, तो कंट्रोल पॅनल दुरुस्त करून सुद्धा आता पुन्हा बिघडलाय आणि तो पुन्हा बिघडल्यानंतर तो कोणाकडून होत नाहीये.
सोलरचा.
तो आता पूर्ण हा फक्त कंट्रोल पॅनलच खराब आहे आणि तो ज्या जो जो रिपेअर करणार आहे ना, रिपेअर करणार आहे तो म्हणतो आता जागेवर नाही होऊ शकत, तो घेऊन जाऊन हा तो घेऊन जाऊन तो सर्व्हिस सेंटरला देऊनच करावा लागेल. मग त्याला आता सर्व्हिस सेंटरला जाऊन तो येणार तर त्याच्यात तो आणखी वेळ घेईल. मी यांना काय सुचवलं होतं की आपल्याला सरळ एक नवीन कंट्रोल पॅनल आणून जर टाकला ना तर ते कुठेतरी अर्जंटली होईल. तर आता त्याच्यासाठी मी प्रयत्न करतो आता या पुढच्या गुरुवार शुक्रवारपर्यंत करू,
कधीपर्यंत? पुढच्या शुक्रवार.
शुक्रवारपर्यंत करू. मला आता त्या हिशोबाने सगळं मॅनेज करून काय काय करायचं ते मी करतो. शुक्रवारपर्यंत यांना लाईन चालू करून देतो, सोलरवर चालू करून देतो.
सात दिवस.
नाही ते जाणारच त्याला, कारण कसं आहे मी आता दोन दिवसात बोलायचं, तो पॅनल सगळं मिळाला पाहिजे ना.
नाही, दोन दिवस देतो ना आम्ही तुम्हाला.
दोन दिवस नाही, मी शुक्रवारपर्यंत.
पण एकदम चांगलं करा असं.
झालं, प्रयत्न करा.
साहेब कसं आहे बघा, ती मशीन आहे शेवटी, आता कसं आहे मोटर आहे ती. आता मी आता जी तो त्याच्याकडून काढला ना ती क्रॉम्प्टन ग्रीव्हची चांगली मोटर आणून ती हे कंट्रोल पॅनल आणून क्रॉम्प्टन ग्रीव्हचा लावून ते करून घेऊ त्याच्याकडून. शेवटी ती मोटर आहे ती, आता कसं आहे आपण सुरू तर करून देऊ, सगळं होईल व्यवस्थित. तर ते काय पुढे काही ना काहीतरी येत असेल तर ते मी आता नाही सांगू शकत, तो टेक्निकल विषय होतो, कळलं की नाही. फक्त चालू करून देऊ आता अर्जंटली. आणि इव्हन त्यांचा जो दुसरा भाग आहे ना, जी नवीन टाकी केलेली आहे जेजेएम मधली, त्याच्यावरचं पण मी पुढच्या वीस दिवसामध्ये ती ती पण टाकी चालू करून देतो, त्याच्यावरचं पण पाणी चालू करून देतो, हे दोन्ही चालू करून देतो.
साहेब तुम्ही सांगता वीस दिवस, आज जर तुम्ही ह्या इकडे पाणी सोडलं ना तर त्या दुसऱ्या म्हणजे समोरच्या पाड्यात पाणी गेलं नाही तर ते गावातच निर्माण होतं.
अहो, तसं नव्हे, त्याला वॉल आहे.
म्हणून सांगतो का ते काम चालू अगोदर करा.
ती- ती टाकी पूर्ण झाली ना, त्या टाकीत भरल्यानंतर ह्या टाकीत भरणार, असं होणार ना ते.
टाकीचं काम.
ऍट ए टाइम दोन्ही टाकींना नाही जाणार.
नाही नाही, मलाही ते मान्य आहे, पण ती टाकी अपूर्ण आहे ना, त्या टाकीमध्ये तो पाईप गेला पाहिजे आणि तिकडला कनेक्शन जोडला पाहिजे.
हा. हा ते करणार ना ते, म्हणून तर वीस दिवस पाहिजेत ना त्याला.
एवढे वीस दिवस मग एवढे दिवस साहेब?
नाही लागणार. अहो कुठले वीस दिवस, नवीन टाकी जी दुसरी केली जेजेमची त्याला
हा, मग एवढे वीस दिवस नाही ना आता लागत आपल्याला.
असं कसं नाही लागत असं?
साहेब, हजार ठिकाणी ते ठेकेदारांनी कामं करायला घेतलेले, अगोदर इथंच उद्घाटन पहिलं झालंय.
अहो त्याला वॉटर प्रूफिंग आहे, सगळं आहे, ते लागणारच तेवढे दिवस. ते इनलेट टाकी टाकी भरल्यानंतर ती चेक झाल्यानंतर त्याला परत वॉटरप्रूफिंग करायला लागते, थांबायला लागणार.
काय साहेब तुम्ही सांगता?
हा
हा.
आता जस्ट यांचं म्हणणं काय आहे का जे काम थांबलेलं आहे ना जलजीवन मिशनचं, ते काम तुम्ही चालू करा.
हा. हा. हा, ठीक आहे, ते बरोबर.
जलजीवन मिशनचं
हा.
त्या गावचे दोन भाग झालेले आहेत. आता तुम्ही मी सगळ्यांनी आपण स्वतः फिरलेलो आहोत.
हा, बरोबर आहे, हो, माहिती आहे, हो.
इकडे पाणी येतं, इकडे पाणी येत नाही, खालच्या आळीला पाणी येत नाही.
हा, बरोबर, म्हणून तर ती टाकी घेतली ना.
जर ते काम चालू केलं ना तर त्या लोकांचं म्हणणं असं आहे का जर काम चालू झालं तर त्यांना समाधान होईल असं खालच्या लोकांना का बाबा
त्यांना पण बरं समाधान होईल असं.
काहीतरी चालू आहे बा.
काम हा.